नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा प्रतिनिधी तुषार हातकर. आज आपण इथं आहोत धरती संकरित जो वाल आहे डी एच बी नऊशे अडुसष्ट. या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाहन साधारण साठ ते पासष्ट दिवसामध्ये याची पहिली तोडणी येते. याची लागवड करताना साधारण तुम्ही सहा बाय दीडवरती किंवा पाच बाय दीडवरती लागवड दोनवरती लागवड करू शकतात. या वाहनाचं एकरी उत्पन्न जे आहे साधारण एक बारा ते पंधरा टनापर्यंत एकरी उत्पन्न मिळतं. एकरी याचं बियाणं जे आहे, एकरी बियाणं याचं साधारण सव्वा किलोपर्यंत बियाणं लागतं. याची लागवड तुम्ही दोन्ही हंगामामध्ये करू शकतात, जसं मार्च एप्रिलमध्ये लागवड करू शकतात, तसं परत ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लागवड करू शकतात. या वाहनाचं एकरी उत्पन्न बारा ते पंधरा टनापर्यंत आहे.
खर्च किती होतो याला?
साधारण एकरी याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो, बारा ते पंधरा टनापर्यंत उत्पन्न निघतं. आणि याचा जो ॲव्हरेज रेट आहे म्हणजे सरासरी बाजारभाव जो म्हणतो तो साधारण एक चाळीस ते पन्नास किलो प्रति प्रति किलोप्रमाणे येतो.
चार ते साडेचार लाख रुपये
चार ते साडेचार लाख याचं साधारण तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस रुपये जर रेट मिळाले तर याचं एक चार साडेचार लाखापर्यंत उत्पन्न येऊ शकतं.
किती दिवसामध्ये?
साधारण हा वाल जो आहे हा पासष्ट दिवसांचा चालू झाल्यानंतर पुढे एक तीन ते चार महिने चांगला तुम्ही चालवू शकतात. याचा एकरी खर्च जो आहे तो साधारण एक साठ ते सत्तर हजारापर्यंत एकरी खर्च येतो.